इंग्लिश आणि मराठी मिक्स हा मी गण गायलाय, याच्यावर वादळ उठेल, पण मी माझी भावना मी तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केलाय. त्या पालकाची आवडलं की नाही? हा, असा आवाज पाहिजे. पारितोषिक आलं आहे शाहिरांच्या आवाजासाठी लहू सुरेश सांडीम भाऊजींकडून, सुजल सांडीम, पल्लवी सांडीम यांच्याकडून 500 रुपये. तसेच स्वराज्य मित्र मंडळ मधली डिंगणकरवाडी सचिन चाहते परिवार, तसेच शाहीर राजेश पागडे यांच्याकडून 201 रुपया. श्री दत्त कृपा अगरबत्ती विरार संजय धावडे यांच्याकडून खास गणासाठी 200 रुपये. या सर्वांचे मी ऋणी आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद. ओ क्षितिजाच्या पल्लाडी उगवता केशरी रंग, पान फुले ही बहरून आली दिनकराच्या संग, रवी किरणानी सजली पात बाजाराला जाऊ तयाज ग, रवी किरणानी सजली पात ग, बाजाराला जाऊ तयाज ग. गण झालेला आहे. आता काय काय गवळण, पाऊस पडतोय, पडू दे, इथं सुद्धा पाऊस पडणार आहे मी आज. फक्त तुमची साथ आहे, टाळ्या मागत नाही, आवडलं तरच टाळ्या वाजवायचा आहे की नाही? हा, बुवाने काय गवळण गायली, पहिला बुवांकडे वळूया. बुवा, माझ्या भीमान भीमान बाय सोन्यान भरली होती. बऱ्याच दिवसांनी बुवाने वाहवलं होतं स्केल मध्ये, जरा वर गेलं मग खाली आलं, हा आहे की नाही? असू दे, बुवाने विषय काय घेतला? खेळताना खेळ झाला या घोल, झाली याची खोटी. मग एका कचक्यात कचक्यात बाय फोडली कानाची गोटी. असंच गायली ना गवळण? बुवाने अर्धवट गवळण गायली, खेळाला रंगच भरला नाही. गोटी फोडणार, गोटी फोडणार कशी? खेळाला रंगच भरला नव्हता, मग बुवा गोटी फोडणार कशी? आता मी काय तुमची गवळण गातो बघा बुवा, ऐका जरा. रंगला डाव गाणाव नाव, रंगताळी कसली, मया राधेच्या अग राधेच्या बाय, त्या गल्लीत गोटी घुसली. त्या गल्लीत गोटी घुसल्यानंतरच त्या खेळा रंगाला, तरच राधा फोडील ना ती गोटी, आहे की नाही? ही बुवांची गवळण आहे. आता मी माझी गवळण गातो बुवा. ही आजची राधा जरा आहे की नाही, दुष्ट पुष्ट खात्या पित्या घरची राधा आहे, नुसती वाढले माजते पण अंगा बुवाडीने बुवाडीने माजते. तर मला काय म्हणतं बघा, अरे आजची राधा, ही आजची राधा जरा आहे हटके रे, पण हा काना तिला देणार जोराचे झटके रे. अरे मग उडणारी ते, अरे मग उडणारी ते जोराचे फटके रे, अरे मग उडणारी ते जोराचे फटके रे. मग नाही आली वटणीवर तर देईन बांबूचे फटके रे. अहो बघा झगमगाट गवळणी 16,308, त्यात एक शहाणी आहे. मग कुणाकडं लोणी, त्यात एक मोणी, तिच्या दुधात पाणी आहे. मग त्यात आहे एक हुशार, अहो त्यात आहे एक हुशार, पण ती आज मोनी आहे. मग एकीची गोडवाणी, पण तिची घागर आज उतानी आहे.
बुवा गवळण जातोय, लक्ष ठेवा, समजलं नाही तर मी स्पष्टीकरणच देणार आहे. अग भरती कसे तुझे गमाठ, नेहमीच काठोकाठ. बुवा हा सवाल आहे तुम्हाला, तुम्हाला म्हणत नाही, राधेला सवाल आहे. तुझे माठ नेहमीच भरलेले कसं आहे की नाही? उत्तर द्यायचं आहे बघा. अरे भरती कसे तुझे गमाठ, मग नेहमीच काठोकाठ. प्रश्न पडला त्या चक्रपाणी सांगना, प्रश्न पडला त्या चक्रपाणी. सांग राधे, अग सांग राधे, संपेना कस दूध लोणी. सांग राधे, संपेना कस दूध लोणी. 1 2 3 स्टार्ट. भरती कसे तुझे गमाठ, नेहमीच काठोकाठ. भरती कसे तुझे गमाठ, नेहमीच काठोकाठ. प्रश्न पडला त्या चक्रपाणी, सांगना, प्रश्न पडला त्या चक्रपाणी. राधे संपना कस दूध लोणी, राधे संपेना कस दूध लोणी. सून झाली तू गवळ्याची पत्नी जरी तू अनयाची, आज मला सांग किती ग गाई गुर होती त्याची,
गाई गुर होती त्याची, गाई गुर होती त्याची.
ओसंबून वाहती सारे दया दुधाचे डेरे, ओसंबून वाहती सारे दया दुधाचे डेरे, चोरून खाल्लं तर कोणी राधे, चोरून खाल्लं तर कोणी राधे, कंपना कसं दूध लोणी, राधे कंपना कसं दूध लोणी.
राधे कंपना कसं दूध लोणी, राधे कंपना कसं दूध लोणी.
आहेरात माहेरहून राधेला कन्यादान मिळाल्या होत्या म्हणून पाच गाईचे दान,
पाच गाईचे दान, पाच गाईचे दान.
नाव सांगा त्या गाईची होती किती त्याचे गोधन, नवल काय ते सांगून ऐकण्या दूर मन,
ऐकण्या दूर मन, ऐकण्या दूर मन.
विचार करून सांग नीट आज तुम्हाला ग थेट, विचार करून सांग नीट आज तुम्हाला थेट, घालते कन्या दुधाचे पाणी राधे, घालते कन्या दुधाचे पाणी. बुवा, राधेचा पती अन्या गवळी किती गोधनाचा गाई गुरांचा मालक होता आणि त्यात राधेला माहेरावरून 5 गायी मिळाल्या होत्या कन्यादान म्हणून. त्या बुवा गायींची नावं सांगायचे. चला.
गवळण झालेले आहे. आता शक्तितुऱ्याचा मूळ गाभा सवाल जवाब. शाहिरांना माझा प्रश्न मी दिलेलाच आहे. गेल्या वर्षी पाजले बुवांची माझी बारी झाली, त्यावेळी सुद्धा दिलेला आहे. प्रश्न काय बघा, अनेक वर्ष हा प्रश्न त्यांचा अनेक तुरेवाऱ्यांवर गाजत आहे. तर बुवांचा विषय आहे की माणसाची सृजनशीलता कधी नष्ट होते? देवदेवता, साधू संत, फकीर, ऋषीमुनी, वाचन, मनन, श्रवण, भजन, पूजन, कीर्तन, आई वडिलांचा उपदेश, सद्गुरु उपदेश, जन्म मरण स्थिती, वाईट वासना, कर्म, वर्म, अहंकार, ह्या बऱ्याचशा टीप आहेत बुवांच्या. आध्यात्मिक टीप आहेत, म्हणजे आध्यात्मिक बुवांचा सर्व टीप सोडून सांगायचंय असंच त्यांना म्हणायचंय. तर बुवा, मी आपल्या विषयाला हात घालत आहे, जरा लक्ष देऊन ऐका. बघा की मानवाला मन बुद्धी दिली आहे, मानवाला मन बुद्धी दिली आहे, त्यात भाव, भावना, संवेदना आहे. भाव, भावना, संवेदना आहे. प्रेम, आनंद, सुख, दुःख, समाधान यासारख्या भावनांची अधिक तीव्र जाणीव दिली आहे. या भावनांचं त्या मानवाला, याच भावना त्या मानवाला सृजनशील बनवतात. पण ही सृजनशीलता विसरून फक्त काही भोगवादी गोष्टी मिळवण्यासाठी तो मानव पळत सुटणे हीच मानवाची आत्महत्येची सुरुवात आहे. जगण्यासाठी जेवढे पळणं आवश्यक आहे, जगण्यासाठी जेवढं पळणं आवश्यक आहे तेवढाच निवांतपणा, मानवी मूल्यांची सांगड असणं, मानवी मूल्यांची सांगड असणं देखील गरजेचंच आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यातून, बुवा ऐका, जेव्हा तुमच्या आयुष्यातून निवांतपणा संपतो, जेव्हा तुमच्या आयुष्यातून निवांतपणा संपतो तेव्हा तुमची कल्पकता थांबते, संपते आणि जीवन जगण्यासाठी सर्वात आवश्यक असलेली नवनिर्मिती किंवा सृजनशीलता नष्ट होते. जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेली नवनिर्मिती किंवा सृजनशीलता नष्ट होते. बुवा, विज्ञानामुळे माणसाची सृजनशीलता नष्ट होते हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण विज्ञानाची तुम्ही बाजू सोडवली नाही. विज्ञानामुळे माणसाची सृजनशीलता नष्ट होते. पान नंबर 118 वर हे तुमचं उत्तर आहे. साऊंडमुळे किंवा पावसामुळे जर तुम्हाला ऐकायला आलं नसेल तर मी तुमच्या उत्तराचं उत्तर माझ्याकडे आहे, तुम्ही बघू शकता. चला, माझा विषय बुवांना दिला आहे, आपल्या माहितीसाठी मी वाचून दाखवतोय. बघा की रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो? पायातल्या चाळांच्या त्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो? त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचं? बुवांना टीप दिलेली आहे की शास्त्र पुरावा असेल तरच आम्ही मान्य करू. गत वर्षी पाजणे बुवांचा माझा कार्यक्रम झाला, मधुकर माऊलींनी सांगितलं की जन्मोत्तर जातक पोथी ही तुमची जी टीप आहे आज मी मुद्दाम जुना दिली नाही, कारण तो ग्रंथ जुना असला तरी आज उपलब्ध आहे. पण माझं असं म्हणणं नाही की त्याच ग्रंथातलं द्यायचंय बुवा उत्तर. तुम्हाला जिथे भेटेल ना तिथलं उत्तर द्या, पण माझ्या उत्तराशी तुमचं उत्तर जुळलं पाहिजे तरच आम्ही मान्य करू. हा चला आता बघा बुवा काय म्हणाले, फरमाईश गीत होतं बुवांचं गाजलेलं गीत की आहे शक्तीचा मी बादशाह मजला म्हणतात रे. आता बादशाह कोण? नाही, गाजलेलं गाणं मला माहिती आहे, बादशाह कोण? आज बुवा कोण? शक्तीवाले. अहो राणी म्हणा, महाराणी म्हणा, पटराणी म्हणा, शक्तीची पटराणी म्हणा बुवा. बादशाह तुम्ही नाही, बादशाह मी आहे. कारण मी आज तुरेवाला आहे. आज मी तुरेवाला आहे म्हणून मी इथे बादशाह आहे. तुम्ही शक्तीवाले बुवा. अहो शक्तीवाले राणी म्हणा, राणी. अहो एवढा तरी लक्षात द्यायला पाहिजे ना. भले तुमचं गाणं गाजू दे, फरमाईश की जातू दे, पण गाणं चुकीचं आहे तुमचं. बादशाह तुम्ही नाही. हा तर मला काय माझं बघा. अरे असा मी तसा मी नुसता सोडतो हा पुड्या. अरे असा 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 बुवा आहे. अरे असा मी तसा मी हा नुसता सोडतोय पुड्या. अरे करणार आज मी या रणात उघड्या याच्या कुरघोड्या. अरे मिरवतो टेंबा, मिरवतो टेंबा, पण अजून वापरतो दुसऱ्याच्याच खुबड्या. पाजने बुवा, पाजने बुवा, टेकू टेकू. हा अरे मिरवतो मिरवतो टेंबा, पण अजून वापरतो हा दुसऱ्यांच्याच खुबड्या. अरे मग आज ठोकणार बेड्या, अरे आज ठोकणार यांच्या पायात बेड्या. मग हा फटकर्या कसा बघू मारतो एवढ्या. काय म्हणायचंय बुवा बघा. सांभाळ घसरल पाय ग, आणि वय तुझं धोक्याच हाय ग. अगं ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाला करायचं नाही ग. वय का? आणि बाजू रणात मांडा, पण एकी एकीने भांडा. बाजू रणात मांडा, पण एकी एकीने भांडा. कसं आहे माहितीये का की माझे वस्ताद तुषारजी पंधरे आणि बुवांचा सामना बरंच गाजलेले आहेत, एकदम जोरात लढत झालेले आहेत. तेव्हा मी त्यांचा शिष्य खाली कोरच बसायचो. त्यावेळी बुवा मला म्हटले, बुवा मी चांगलं आठवणीत ठेवलंय की खाली बसलाय तो काला माकड आहे ना, त्याच्या जीवावर उड्या मारतोय. पण बुवा तो माकड आता माकड राहिला नाही, तो महारूपी वज्र हनुमान मारुती झालेला आहे. हा तुम्हाला अशी आग लावून जाईल कळायची नाही बुवा, आहे की नाही? म्हणून काय म्हणते बघा, एकटा कापी आहे मी आज तुम्हाला. काय म्हणायचं बघा, अरे बाजू रणात मांडा, पण एकी एकीने भांडा. अरे बाजू रणात मांडा, पण एकी एकीने भांडा. अरे प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर घालीन कुऱ्हाडीला दांडा. अरे प्रश्नाचं उत्तर नाही दिलं घालीन कुऱ्हाडीला दांडा.
प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर घालीन कुऱ्हाडीला दांडा. प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर घालीन कुऱ्हाडीला दांडा. नाही दिला तर घालीन कुऱ्हाडीला दांडा. नाही दिला तर घालीन कुऱ्हाडीला दांडा.
शॉर्टकट बारी घेतोय, वेळ वेळ, कारण पुढची बारी अजून बाकी आहे. बरंच किटल्या उडणार आहेत बुवांची आणि माझी, कारण बऱ्याच दिवसांनी झोंबी आहे. हा, नांगरणी सुद्धा चालू आहे आज, बुवांची आमची झोंबी आहे, नांगरणीच्या स्पर्धेत ती झोंबी आहे बुवा. म्हणून काय म्हणतो बघा, आजचं जे आयोजन संतोष दादा जैतापकर यांच्या वैद्यकीय टीम यांच्यातून हे आयोजन झालंय. तर मला काय माहिती बघा, संतोष दादा जैतापकर मगाशी म्हणालो की गुहागरमध्ये असं गाव नाही की संतोष दादा जैतापकर तिथं नाव माहित नाही. मला काय माहिती बघा, चार स्फूर्तिदायी चेहरा हसरा, खिळल्या सगळ्यांच्या नजरा, स्फूर्तिदायी चेहरा हसरा, मग खिळल्या सगळ्यांच्या नजरा. जैतापकर दादाना, जैतापकर साहेबांना, जैतापकर दादांना करतो मानाचा मुजरा, जैतापकर साहेबांना करतो मानाचा मुजरा,
जैतापकर साहेबांना करतो मानाचा मुजरा. जैतापकर साहेबांना करतो मानाचा मुजरा.
गरजू रुग्णांसाठी, गरजू रुग्णांसाठी बनले दादा आमचे देवदूत,
दादा आमचे देवदूत, दादा आमचे देवदूत.
पुढाकार घेऊन दिला मदतीचा हात,
दिला मदतीचा हात, दिला मदतीचा हात.
तळागाळातील पीडितांचा, तळागाळातील पीडितांचा दादा मायेचा आसरा, तळागाळातील पीडितांचा दादा मायेचा आसरा. संत जैतापकर साहेबांना करतो मानाचा मुजरा, आमच्या जैतापकर दादांना करतो मानाचा मुजरा.
जैतापकर साहेबांना करतो मानाचा मुजरा.